हॅलो, हा हॅलो. शांततेत आरती आणि महाप्रसाद घ्यायचा आहे. सर्व भाविक भक्तांना एक आग्रहाची विनंती आहे की यानंतर लगेचच महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या प्रांगणात ठेवलेला आहे. तरी सर्व भक्तांना बाय तरी सर्व भाविक भक्तांना एक आग्रहाची विनंती आहे की आपलं दर्शन झाल्यानंतर किंबहुना या ठिकाणी महाप्रसादाची वेळ झालेली आहे. प्रत्येक भक्तांना एक आग्रहाची विनंती आहे की आपण या ठिकाणी हा प्रसाद घ्यावा. प्रसादासाठी काल थोडीशी आपली गडबड झाली होती, त्या गोष्टीतून थोडीशी समज घेऊन महिला, पुरुष आणि बाल गोपाल वर्गांसाठी कार्यक्रम सर्व गटातील महिला, पुरुष, माता भगिनी यांच्यासाठी आहे. पुरुष मंडळीसाठी सुद्धा हा कार्यक्रमाचा आहे. आपल्याकडे मुबलक आणि स्वच्छ अतिशय चांगल्या दर्जाची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे, जेणेकरून आपल्याला कुठला अडचण अडथळा येणार नाही याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आपला महाप्रसाद प्राशन झाल्यानंतर आपल्या हातातील दिलेले फळ फळावळ म्हणजेच केळाची सालटी आणि आपल्या हातात असलेले पातरवाळीचं पान या ठिकाणी जाताना जगदंबेचा प्रशि जगदंबेचा प्रसाद प्राशन करून आपल्या स्टेजच्या म्हणजेच आपल्या गेटच्या डाव्या हाताला तिथे टाकावा, तिथून मंडळ उचलून घेईल. पण इथे कुठेही केळाचे सालटे किंवा आपली पातरवाळी टाकू नये ही नम्र विनंती आहे. जगदंबे हा त्या ठिकाणी दोन कॅरेट ठेवण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी टाकायची. प्रत्येकानं फक्त आपलंच केळाचं सालटं आणि आपलीच पात्रवाळी उचलून एवढं केलं तरी या ठिकाणी एकही केळ आणि एकही पात्रवाळी शिल्लक दिसणार नाही, याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी, आग्रहाची विनंती. आणि दांडियाचा कार्यक्रम प्रत्येक वर्गातील स्त्री, पुरुष, महिला, माता भगिनींनी कार्यक्रमात एक लोकोत्सव म्हणून आपला सहभाग नोंदवावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी, जेणेकरून जगदंबेचं निरंतर या ठिकाणी जागरण आपल्याला करता येईल. माध्यमातून जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडेल व जगदंबेचे कृपा आशीर्वादच आपल्यावर कायमस्वरूपी राहतील यात शंका नाही. परंतु या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर कार्यक्रमाला उद्या आज सुरुवात होईल याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी.